हळद लावती हे हळद.
काय
झालं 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 झालं.
हा, काढ काढ. दाबून दाखव, दाबून दाखव.
हे सगळं आंबट गोड खायचं.
आंबट नाही का बेटा?
नाही, आंबट मामा आहे तर खूप करायचं.
खरं आंबट
खरं आंबटन काय
कडू असतात का गोळ्या?
घे काय पटकन पटकन आगर.
तर तुम्ही द्या पाणी पाजा वाटलं. चला आकर शौर्या.
चल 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 आकर आकर सूर्या बघ बघ गोड आहे गोड आहे तिथं आहे की नाही गोड?
आ.
आंबट नाही ना खरंच नाही, उगाच नाटक करायची.
दुसरी आंबट आहे.
नाही नाही नसती.
आंबट आहे कोऱ्या.
आता मी खाऊन बघितलं.
नाही, मी बहीण बोलायली पार्वती Policejodi.
काय मागे लागले काय माहिती ज्ञानूमामाला काय झालं. आणि इथे पाहून शौर्या खूप घाबरली, एवढं मोठं ज्ञानूमामाच्या डोळ्याला काय लागलं. आणि त्याला आम्ही विचारायलो, ज्ञानू काय झालं नेमकं, आणि नेमकं कोण म्हणजे त्याच्याकडे पाहून असं वाटू लागलं ॲक्सिडेंट झाला किंवा त्याला कोणी मारलं किंवा कोणासोबत मारामारी केली, आम्हाला काही कळतच नव्हतं. पण तो काही सांगत नव्हता. पण त्याला मग विचारलं तर म्हणे नाही मी जाऊन आलो म्हणे, हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, हे पहा त्याच्या गोळ्या औषध. मग आई पण होती, आई पण खूप घाबरली नेमकं ह्याला काय झालं. तरी पण सांगायला हेच नाही, काय नाही म्हणे थोडंसं लागले थोडंसं लागले, पण कशामुळं लागलं हे कारणच सांगत नव्हतं तो. आणि आम्हाला एक एक विचारायलेत नेमकं काय झालं असेल, कशामुळं लागलं, काय लागलं. मग सर्व झाल्याच्या नंतर मग शेवटी म्हणतो हे बघ मी ही कबड्डीमध्ये ट्रॉफी आणली आणि कबड्डीमध्ये खेळताना लागलं मला. म्हणजे ह्या ट्रॉफीसाठी एवढ्या डोळ्याला मारून घेतलं. आणि म्हणतात ते खेळाडूला खेळल्याशिवाय राहवत नाही, तसं झालं. हे पहा किती भयानक डोळा झाला त्याचा. आणि ज्ञानूमामा उत्कृष्ट कबड्डी खेळणारा प्लेयर आहे आणि गेममध्ये त्याचे भरपूर प्रमाणपत्र येतं. आणि दोनदा तो महाराष्ट्र म्हण दोनदा नॅशनल खेळलेला आहे. आणि आईची बघा, आई किती म्हणजे माया, हॉस्पिटलमध्ये जाऊन आले तरी पण त्याला तूप आणि हळद लावते. आणि जे लेकराला लागल्याच्या नंतर आईला कशी म्हणजे हे होती. आणि अगोदरच त्या शौर्याची तब्येत बरोबर नाही घरामध्ये, शौर्यामुळं आई आलेली आणि याने बघा खेळायला जाऊन कारनामा अगोदरच करून ठेवला. आता भरती निघालेली आणि त्याला प्रॅक्टिस कर म्हणलं तर न सांगता गेलं आणि कानकोंड पुन्हा सांगत पण नव्हतं नेमका डोळ्याला लागले कशामुळं. आणि म्हणजे त्याला खेळायला जाऊ नको म्हणलं, आता हातपाय मोडून घेशील, आता कबड्डी सोडून दे बाबा थोडे काही दिवस का होईना भरती होईपर्यंत.
आणि त्याच्यानंतर आमच्याकडं आल्या पाहुण्या. आणि ह्या पाहुण्या कोण आहेत तर रेखाताई आणि मीनाताई, माझ्या आईच्या मावस बहिणीच्या मुली आहेत ह्या.
माझी बहीण बोलायली. पोरगी.
आणि ह्या पण आमच्या म्हणजे गंगाखेडला राहतात रेखाताई आणि मीनाताई इथं बाजूलाच राहतात.
आई हो, त्याच्याच करायली ते. तुमची का तुम्हाला का ओळख नाही माझी?
पण पहिल्यांदाच दोघी पण घरी आल्या आणि पहिल्यांदा घरी सुवासिनी आले तसं तर जाऊ देणार नाहीच मी, तर दोघींना पण
अहो नाही, मुलीची कशाची ओळख आली, तुम्ही आपली का ओळख नाही आता.
छान साड्या वगैरे दिल्या आणि त्यांचे आशीर्वाद, कारण की मोठ्या बहिणी आहेत शेवटी काही जरी झालं तर, आणि ताईचा
हो.
अहो काय मी काय आणल्या का काय नाही का घरात?
आशीर्वाद घेतला. आणि कोणी पण अतिथी देवो भवच असतो.
हो, तिच्या आता त्याच्याच काल माया आहे.
आणि त्यातले त्यात घरी शौर्या आजारी होती तर ताईनी पण तिला फ्रूट्स वगैरे घेऊन आलेल्या.
मग आल्यावर या नाही तर मग आल्यावर भेटतो की ओळखी होते आता. किती दिवस झाला आता तुम्ही बी इकडे येणं कमी केलंय.
आणि लेकराचं दुखणं आणि विशेष काल सुट्टी होती रविवारची, सुट्टी असल्यामुळे आम्ही घरीच होतो आणि त्याच्यामुळे खूप दिवसाच्या नंतर, खूप वर्षाच्या नंतर ताईची भेट झालेली आणि छान वाटलं.
हो, आला होता तर. दिसलाय कसं काय दिसलाच नाही पण.
त्या पण आल्या आणि ताईला म्हणजे अगोदरपासूनच तिला व्हिडिओ ताई पाहतेच आपली आणि ताईला पण घर खूप आवडलं, लेकराची काळजी वगैरे घे म्हटली.
का? नाही, मला कल्पना नाही तुम्ही आला म्हणून पाहुण्या बघा हो आला तर.
आणि हे पहा लेकरू कसं आजारी पडले
आता शौर्या तुझं ब्लड टेस्ट करायचं, रडायचं नाही,
नाही, मी ना करू देणार.
आणि लेकराचे हाल.
न करू देणार नाही काय नाही.
काय होत नाही बाई,
भैया या इकडं,
काय होत नाही, मी आहे ना जवळ.
भैया या म्हणजे
काय होत नाही, उगा थोडस हेच असते.
एक एक
काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही.
काय होत नाही,
डेंग्यूची आणि ह्याची एक सीबीएस.
डेंगू आणि सीबीसी का?
काय होत नाही.
काहीच होत नसते, काहीच होत नसते.
तू इकडं पाय तू.
तुला काय करायचं? उठून उठून बस तर, उठून तर बस. तुला काय करायचं आहे?
काहीच नाही करत तुला, बिलकुल काही नाही करत.
उठून बस. हुशार आहेस का नाही?
हुशार आहेस ना, शूर जसं करत नसते बरं. तुला मग माहिती का चॉकलेट भेटते, आ आईस्क्रीम देतात मग.
तुझा हात धरा पहिले, तुझा हात धरा.
आईस्क्रीम काय म्हणजे डेअरी मिल्क.
अरे काय होत नाही.
ना काय
तुझा हात धरा ते.
हॅलो, हा तिथं शांत राहा.
ए काय नाही
नाही नाही, शांत.
हे बाबा फोन नको डाव देणार.
आई लहान आहेस का काय रडायला लागलं?
काय होत नसते.
शाळा सुटली आहेस का?
काहीच नाही करायचं तुला, काहीच नाही. तू जर शांत बसली ना तर काहीच कळू बी देत नाही तुला, बस.
हा, नाव काय तुझं?
सूर्य.
हा, आडनाव काय? काय काय आडनाव आहे? कितीला आहेस तू?
पहिली.
शाळा कोणची आहे?
Prince English school.
कुठं आहे ती? होय, कोणत्या रोडला आहे?
अरे काहीच नाही केलं.
काय ना पाण्या झालं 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 झालं
झालं झालं, काय नाही, झालं. हा, काढ काढ, दाबून धर, दाबून धर.
अरे बा
झालं, निघाल.
झालं.
आ? एवढं रडायला काय झालं?
लहान लेकरं रडत नाही ते इकडे रडायलीस.
आ?
तिकडे घर माहिती होती उमेश सासवड तिथं वर राहतं कंपनी.
हा हा हा. किती वेळात येतील रिपोर्ट?
रिपोर्ट अर्धा तास.
तीन कुठे आहे?
अर्धा तास.
अर्धा
तीन तीन
सरांच्या मोबाईलवर पाठवता का?
तास चालतंय सर, मोबाईल पाठवून देतो.
आ?
तीन
किती द्यायची पैसे?
पेन पेन आहे का?
पेन द्यायची.
हं? रिमोट कुठे का? रिमोट दे ना, टीव्ही लावायची.
थांब ग बाई जरासं.
हा, हे आहे रिमोट. ते टाइमपास होते ना.
नाव काय?
शौर्या शिवदास सूर्यवंशी.
बंद करू का आता व्हिडिओ?
वय?
झालं का? काहीच झालं नाही.
साडेसहा.
डॉक्टर कोणाला डॉक्टर
हा, माकोडे माकोडे.
राहू दे ना.
किती झालं शौर्या? शौर्या, कोणी घेतलं ब्लड तुझं?
करा नेलं ना काढून एवढं एवढं.
इंजेक्शन भरून नेलं. आ? पिल्लू गो, रडू नको, रडू नको.
काय तपासून तर येईल ना.
आ?
तपासून तर येते ना.
मग त्याच्यामुळेच म्हणलं ना, उग कळते नेमकं काय आहे, काय नाही. कालच करायचं होतं पण म्हणलं राहून जाईल आज.
हा.
पण आज हम्म.
कालची आहे केलेली.
इकडं पिलू, हस एकदा. कसं वाटायलं मग?
काय हसू येत असते अगं, मला दुखू लागल्यावर कुठं.
तिचं ब्लड घेतलं आणि हे पहा बहिणीची माया. आणि माझ्या हाताने खात नव्हती तर मग आपल्या आर्या दिदीनी शौर्याला पोळी आणि वरण खाऊ घातलं, कारण की तिला औषध गोळ्या द्यायच्या होत्या.
काय?
आताच तिचं ब्लड स्लॅम सॅम्पल घेऊन गेलते आणि डॉक्टरनी तिला ज्या दुसऱ्या गोळ्या वगैरे दिल्या आणि जास्तीत जास्त तिला पाणी पाजा म्हणे, म्हणजे कोणतं पण नारळ पाणी पाजा किंवा जास्त पाणी आणि गोळ्या आणि ज जेवण व्यवस व्यवस्थित केलं की राहून जाईल. किंवा तिच्या रिपोर्ट आले, डॉक्टरनी सांगितले तिच्या पांढऱ्या पेशा वाढल्यात आणि या डॉक्टरचा काहीच फरक पडला नाही. त्याच्यामुळं संभाजीनगर येथे शिवदासचे मित्र शैलेश राठोड म्हणून येतं, त्यांनी गोळ्या पाठवल्या म्हणजे लिहून दिलेल्या, तर त्यांनी आणल्या.
ते बघ शो ऐक ना, इकडं ते डायरेक्ट घेऊ शकतो का गोळी?
आणि हे पहा त्या गोळ्या घेण्यासाठी हे कसा ड्रामा चालू आहे यांचा.
घेऊ शकतो.
घेऊ शकते, बघू आपण घेऊ शकते का ते.
अर्धी तोडून द्या.
तू.
ओढून नाही का?
छोटीशी ते हा.
इकडे बघ ना, काय करायची गोळी माहिती आहे का?
ए औषध नाही घ्यायला सांगितले का आता?
ही अशी गोळी टाकायची तोंडात, पाणी प्यायचं, गिळून टाकायची.
नाही होती, घेऊ शकत नाही.
घेते का? घेऊ शकत नाही मग ती का लहान आहे का?
एक एक द्यायच्यात काढ सगळं.
पाणी आहेस का आणलेलं?
आणले ना, घेत नाही, घेत नाही, टाकायच्यात घेत नाही, मला माहिती आहे अडकती.
खाली घेती घेती ना.
ठेव द्यायच्यात टाकून सगळे तुकडे करा ते गोळ्याचे.
वेगवेगळं आहे ना, एकत्रच काय ते करायला.
वेगवेगळेच तुकडे करा म्हणले त्याचे.
हां,
हे सगळं आंबट गोड खायचं
आंबट नाही तर बेटा,
नाही. आंबट मामा आहे तर खूप करायचं.
खरं आंबट
खरटन आंबटन काय
कडू असतात ग गोळ्या.
घे, काय होत नाही, घे घे पटकन घे.
फोडा ना तुम्ही, काय झालं?
बघू दे ना कोणती कशी द्यायची ते.
एक एकच द्यायच्यात.
ही की नाही सकाळ संध्याकाळच द्यायची फक्त ही.
हा हो, मग आता संध्याकाळच आहे.
हो ना, मग आता ही ती तिचं झालं, आता ही आता उद्या सकाळी आणि संध्याकाळी परत.
आता ही आता ही कोणती
आता काढली ना ह्याच्यातली, हीच एक काढली, शिल्लक होती ती वेगळी.
कुठे ह्याच्यातली काय शिल्लक होती का? मग आता ही एक द्यायची. हां
ती एक नाही तर ताप जेव्हा येते ना त्यावेळेस अर्धी द्यायची फक्त.
ही का अर्धीच द्यायची?
हां हां, मेटल फोर्टे अर्धी गोळी द्यायची. जेव्हा जेव्हा ताप येईल असं वाटलं तर तेव्हा द्यायची.
सोड.
हायफेन प्लस शंभर दोनशे दोन वेळा. ही सकाळ संध्याकाळ एक एक द्यायची.
नाही देऊ त्याला.
अगं दे ग, बघ ना काय शौर्या, तुझ्या हात कसे गरम लागायले पिले आता तुला, मी त्याच्यामुळेच थांबली.
तू नाही तुझा बाप खाईल गोळ्या, कशी खात नाही.
ह्या नवीन गोळ्या आणू लागली डॅडी. सोड सोड ग पिल्लू, टाका ना त्यात गोळ्या, तुकडे करा तुम्ही.
नाही, खूप करत असते.
खरटन कडून गोड टाका ना.
असं बिमार झालं काय काय
कशाला बिमार राहावा मग, चांगलं व्हावा ना ठणठणीत.
मी झाली चांगली. हे बघा.
चल ताप चल ताप आली आता तुला शौर्या.
नाही नाही
शोधू शोधू, अजिबात नाटक करायचं नाही. आणि ते सगळं झालं की मग शेवटी हे गोड औषध एक झाकण.
हे बाकीचे देऊ नका
बाकीचे देऊ नका. वा रे वा,
प्लीज. खरं तर आता इतकं सारे तीन राहिलं.
दे.
चला ग चल, मी पाणी इकडं पप्पा औषध देतात, मी पाणी देते. ते ते नंतर देऊ ना. चल ती नाही तर फास्ट घ्यायच्या, उगं नाटक लावू नको.
हात घालू नका तुम्ही, तुमचा हात घालू नका तुम्ही.
पाण्याचा ग्लास घे तुझ्या हातामध्ये. हो हो नाही घालत. पाण्याचा ग्लास घे तुझ्या हातात. हा चल पटकन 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 आकर.
तर तुम्ही द्या पाणी पाजा वाटलं. चला आकर शौर्या.
चल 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 आकर आकर सूर्या. बघ बघ गोड आहे गोड आहे तिथं.
आ.
आहे की नाही गोड? आंबट नाही ना खरंच नाही, उगाच नाटक करायली.
दुसरी आंबट आहे.
नाही नाही नसती.
आंबट आहे कोऱ्या.
आता मी खाऊन बघितलं का कशी आहे? पाणी द्या. कशी होती? हा?
आंबट होती.
नाही.
हम्म, नाही नव्हती नव्हती.
मग गोड होती तरी पण एवढे नाटकं तुझे.
हा लास्ट गोळी आता.
ही आंबट आहे.
तुला माहित आहे का?
बघ बघू बघू चेक करून बघू कशी आहे ती.
नाही, तुम्ही टेस्ट करून बघा मग.
हम्म, मी टेस्ट करून बघत असतो काय.
ह.
पप्पाला ताप नाही आली.
आली तर मलाच ना, मग मम्मी करते, मम्मीला माझी आली तर.
हां ही थोडी कडू असू शकते असं मलाही वाटायला थोडं.
हो पप्पा, आता तुम्ही पण शौर्या म्हणला.
मला वाटायला थोडी असेल असं पण नसल. हां चल बरं हां शोधू सांगते आता खाल्ल्यावर.
नाही म्हणा.
हां चल.
थोडस विरघळायचं राहू दे. इकडं बघ, इकडं बघ, तोपर्यंत औषध देते तुला. हे औषध कधी घ्यायचं?
ती नाही ती नाही.
नंतर द्यायला दे दे. ते द्या.
ती गोड औषध तिच्यावर येते ना पुन्हा गोळी विचारायचं.
थोडीशी पिघळायची राहते ती गोळी.
गोळ्या औषध दिल्याच्या नंतर उद्या सकाळी परत माझी ड्युटी आणि लेकराचे केस विचरणं परत व्हायचं नाही. आणि आज दोन दिवस झालं ती केसाला हात पण लावू देत नव्हती आणि तिचा आरामच चालला आहे. आणि विशेष तिला ॲडमिट हो वाटत नाही, कारण की पांढऱ्या पेशा वाढलेल्या आहेत, डॉक्टर ॲडमिट सांगत होते, पण ॲडमिट होण्यापेक्षा मग माझी मैत्रीण प्रीती राठोड आणि तिचे मिस्टर शैलेश राठोड संभाजीनगर येथे डॉक्टर आहेत, बालरोगतज्ञ तिचे मिस्टर, तर त्यांनी गोळ्या चेंज करून दिल्या आणि होईल तेवढं जास्त पाणी पाजवा म्हणे आणि एक दिवस म्हणे पाहूया गोळ्यांचा फरक. तर आता पाहूया यांच्या गोळ्यामुळे काय फरक पडतो. तर आणि विशेष तिला पण आवडत नाही हॉस्पिटलमध्ये राहायला आणि आम्हाला पण म्हणजे ते लेकरू तिला सुई आणि हे म्हटलं की अगोदरच रडायला लागते ती, तर त्याच्यामुळं आता थोडं तिला बरं वाटतंय ह्या गोळ्या वगैरे दिल्यात तर मग तिचे डोकं वगैरे विसरून काय करणार लेकराचं दुखल्याच्या नंतर आई वडिलांची वेडी माया म्हटल्यावर आणि हे डॉक्टर ते डॉक्टर. आता या डॉक्टरचा उद्या तुम्हाला सांगू फरक पडतंय का नाही पडत. आणि एकशे एक टक्का फरक पडणार, कारण की लहानपणापासून जिंतूरला जेव्हा हे डॉक्टर होते तेव्हा शौर्या एक वर्षाची होती तेव्हापासून त्यांच्याकडे ट्रीटमेंट होती तिची. तर आत्ता पण राहूनच जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या.